काय सांगाल, कशा संदर्भात आजची प्रेस कॉन्फरन्स?
सुरू करू? नमस्कार, मी माधुरी पटले, अ, व्यवस्थापकीय संचालिका, अबाधा फाउंडेशन आणि नुकतेच Mrs Universe India twenty twenty three झालेले आहे. इंटरनॅशनल स्टेजवर मला Mrs Universe Empowered Woman twenty twenty थ्रीचा खिताब हा माझा केलेल्या समाजकार्यासाठी मिळालेलाच आहे. त्याच अ, सोबत मला मिसेस युनि मिसेस युनिव्हर्सचं फेस म्हणून Mrs Universe Face twenty twenty three हा सुद्धा खिताब मला अ, मिळा- मिळालेला आहे आणि मी इंडिया म्हणून रिप्रेझेंट केलेला आहे. आजचं जे प्रेस कॉन्फरन्स आम्ही इथे ठेवलेलं आहे, ते याच्याकरता ठेवलेलं आहे की अबाधा फाउंडेशन हे मागील सात प्लस वर्षांपासून अविरतपणे झटत आहे समाजासाठी आणि हे पुढचं पाऊल म्हणून भंडाऱ्यामध्ये आम्ही आपलं सेंटर सुरू केलेलं आहे. त्याचबरोबर अ, पुढे भंडाऱ्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, लाखनी, पवनी इतरत्र ठिकाणी आम्ही आपले सेंटर ओपन करणार आहोत आणि ही जे सर्व्हिस आहे, ही जी सेवा आहे, ती निशुल्क आहे आणि याची माहिती जनतेच्या खालच्या पातळीच्या लोकांना सगळ्यांपर्यंत पोहोचावी म्हणून आज सगळ्यात तुम्हाला बोलवलेलं आहे आणि प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे अ, आणि हे- हेच माझा हेतू आहे.